नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे महाराष्ट्रात निवडणुकीचा प्रचार विषारी होणार. मित्रो, सध्या गणेशोत्सव चालू आहे. गणपती हा महाराष्ट्राचा चेहरा आहे. सगळ्या भारतात गणपतीचं पूजन होतं, पण महाराष्ट्रात ते जितकं प्रदीर्घ काळ आणि सार्वजनिक ठिकाणी रस्तोरस्ती होतं तसं अन्य ठिकाणी होत नाही. त्यामुळे गणपती हे महाराष्ट्राचं अनन्यसाधारण वैशिष्ट्य आहे, तो चेहरा आहे. शिवाजी महाराज हा महाराष्ट्राचा चेहरा आहे. महाराष्ट्रानं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि भारताचं इस्लामीकरण होण्यापासून महाराष्ट्रानं भारताला वाचवलं. टिळक हा महाराष्ट्राचा चेहरा आहे, सावरकर महाराष्ट्राचा चेहरा आहे, आंबेडकर महाराष्ट्राचा चेहरा आहे, लता मंगेशकर, सुनील गावस्कर हा महाराष्ट्राचा चेहरा आहे. सध्या मात्र आता दोन महिन्यांनी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होईल, तेव्हा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण, महाराष्ट्राचा नवा चेहरा, ताजा चेहरा कोण, याविषयी मंथन वाद चालू आहे. उद्धव ठाकरे यांची आवश्यकता, राजकीय आवश्यकता शरद पवारांच्या दृष्टीनं आता संपलेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना निवडणुकीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा करायला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस फार उत्सुक दिसत नाही, जवळजवळ नाहीच, त्यांनी नकारच दिलेला आहे. काँग्रेसचा मुख्यमंत्री होऊ शकतो किंवा राष्ट्रवादीचा होऊ शकतो, ज्याला जागा जास्त मिळतील त्याचा. पण शरद पवारांच्या मनात महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री म्हणून सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करण्याचं निश्चित झालेलं आहे. त्या दृष्टीनं काय करता येईल याची आखणी चालू आहे. आणि आज कागलमध्ये समरजित घाटगे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला तेव्हा जे दुय्यम वक्ते होते त्यांनी जी भाषणं केली ती ऐकल्यानंतर महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद हा निवडणुकीतला मुख्य मुद्दा असेल असं म्हणायला आडकाठी कोणाची असू नये. शिवाजी महाराजांना विष देऊन मारलं, संभाजी महाराजांना ब्राह्मणांनी विश्वासघातानं मारलं, तुकारामाचा ब्राह्मणांनी खून केला. तीन टक्के असून सत्त्याण्णव टक्के लोकांचा यांनी छळ केला हो, यांना शिक्षणापासून वंचित ठेवलं.
यांना अत्यंत मागास, शूद्र, दास म्हणून वागवलं. अशा पद्धतीनं प्रचार होणार आहे. मुख्य सूत्र काय आहे की मोदी नको, मोदी नको म्हणजे भाजप नको. मग मोदी आणि भाजप कशाचं प्रतिनिधित्व करतात? ते आग्रह कशाचा धरतात? तीनशे सत्तर नको असं मोदी आणि भाजप म्हणतो, त्याचं कारण काय? त्याचं कारण असं आहे की ते अखंड भारताचा आग्रह धरतात, ते एकसंध भारताचा आग्रह धरतात, ते सामाजिक समरसता ज्यात आहे अशा भारतीय राजकीय परिस्थितीचा, सामाजिक परिस्थितीचा आग्रह करतात. हे यांना नकोय, काँग्रेस संस्कृतीला हे नकोय. फाळणीच्या वेळची जी परिस्थिती, जी मानसिकता होती, त्या परिस्थितीतून आणि मानसिकतेतून काँग्रेस संस्कृती अजून बाहेर आलेली नाही. मी जे नेहमी म्हणतो ते सत्तांतर झालं सत्तेचाळीसमध्ये, आपण खऱ्या अर्थानं स्वतंत्र झालो नाही आणि खऱ्या अर्थानं स्वतंत्र भारताला आणि भारतीय लोकांना करण्याचा प्रयत्न मोदी करतायत. म्हणून मोदी नको, म्हणून भाजप नको आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांचं सरकार नको. मग त्यासाठी कोणत्याही थराला काँग्रेस, विशेषतः शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस कोणत्याही थराला जाऊन सामाजिक वातावरण जेवढं कलुषित करता येईल, लोकांचा जेवढा लोकांच्या मनामध्ये जेवढा भ्रम निर्माण करता येईल तेवढा ते करणार आहेत. या कामामध्ये विचारवंतांनी पुढे आलं पाहिजे. ही लढाई केवळ राजकीय पक्षांची नाही, विचारवंतांनी येऊन तुम्ही जे आरोप करताय ब्राह्मणांवर आणि अप्रत्यक्षपणे भाजपवर, त्यात किती तथ्यांश आहे हो असं विचारवंतांनी, मग ते कुठल्याही जातीचे असोत, ते जर अभ्यासू असतील, निपक्षपाती असतील, त्यांनी जर इतिहास वाचलेला असेल तर जी सत्य परिस्थिती आहे ती त्यांनी मांडायला पाहिजे. आता उदाहरणार्थ मी हा जो व्हिडिओ करतो आणि बाजूला माझ्या शिवाजी महाराजांची तसबीर आहे, तर मला ज्या प्रतिक्रिया येतात त्यामध्ये असं म्हटलेलं असतं की तुम्ही शिवाजी महाराजांची तसबीर लावू नका, तुम्हाला तो अधिकार नाही, कारण तुम्ही शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करायला ब्राह्मणांनी त्यावेळचा विरोध केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला शिवाजी महाराजांची तसबीर लावण्याचा अधिकार नाही. मला हे ऐकल्यानंतर हसायला येतं. म्हणजे महाराष्ट्राची बौद्धिक पातळी इतकी खाली गेली का की ते असे आरोप करू शकतात?
या वादात मला पडायचं नव्हतं, पण महाराष्ट्राचं निवडणुकीचं वातावरण अगदी याच वादाने विषाक्त होणार आहे म्हणून मी त्याचा थोडासा समाचार घेतो. अहो, एक कुठल्या तरी ब्राह्मणानं शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला असं तुम्ही म्हणता, त्याचं नाव सांगा बरं. तुम्हाला ते नावसुद्धा माहीत नाही आहे. मी तुम्हाला पासष्ट नावं देतो जी मराठा सरदारांची आहेत आणि ते अफजलखानाबरोबर शिवाजी महाराजांचा घात करायला महाराष्ट्रावर स्वारी करून आले होते. पासष्ट जणांची मी तुम्हाला नावं देतो. आणि गागाभट्टाचं काय, तो सुद्धा ब्राह्मण आहे. त्याच्या पौरोहित्याखाली, त्याच्या नेतृत्वाखाली शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. माझं म्हणणं या इतिहासातल्या गोष्टी आहेत त्या तुम्ही आत्ता किती उगाळणार आहात? गेल्या शंभर वर्षामध्ये शिवाजी महाराजांच्या विचाराचा, शिवाजी महाराजांच्या चरित्राचा आणि चारित्र्याचा आणि त्यांनी जे पराक्रम केले त्याचा, या सगळ्यांचं अनुकरण करणं आणि शिवाजी महाराजांना जे अपेक्षित होतं ते साध्य करणं हा एक विषय घेतला तर यामध्ये ब्राह्मणांची कामगिरी काय आहे आणि मराठ्यांची कामगिरी काय आहे गेल्या शंभर वर्षातली, याविषयी चर्चा करायला मला जे मागतात की तुम्ही महाराजांची तसबीर लावू नका, महाराज ही काय त्यांची खाजगी प्रॉपर्टी आहे का? ते महाराष्ट्राचं दैवत आहे हो. महाराष्ट्रात आणि भारतात राहणाऱ्या प्रत्येकाला शिवाजी महाराजांचं पूजन करण्याचा अधिकार आहे. गेल्या शंभर वर्षात ब्राह्मण कुठे कमी पडले ते तुम्ही सांगा. आणि मराठ्यांनी ब्राह्मणांपेक्षा अधिक शिवाजी महाराजांचं अनुकरण करण्याच्या दृष्टीनं काय कामगिरी केली ते त्यांनी एकदा सांगावं. मी त्यांना एवढंच सुचवेन की गांधी हत्या झाली ना, त्यावेळेला जी ब्राह्मणांची घरं जाळली त्याविषयी नंतर मग मामाराव दाते यांनी महाराष्ट्र हिंदू महासभेचा इतिहास लिहिला, त्यात काही पत्र छापले, ती मराठा ज्ञातीच्या प्रतिष्ठित लोकांची पत्र आहेत. त्यात त्यांनी क्षमा याचना केली. सध्या क्षमा याचनेचा वाद चालू आहे ना, म्हणजे राहुल गांधी म्हणतो मोदींनी स प्रत्येक भारतीयाची क्षमा मागायला पाहिजे. अठ्ठेचाळीसमध्ये अठ्ठेचाळीसमध्ये जे घडलं त्या विषयामध्ये मराठा ज्ञातीच्या लोकांनी मामाराव दात्यांकडे क्षमा याचना करणारी पत्र पाठवलेत की आम्ही ब्राह्मणांची घरं जाळली ती गांधी प्रेमामुळे नव्हे, तर आम्हाला जो ब्राह्मण द्वेष शिकवला गेला, आमच्या अंगात भिनवला गेला, त्यानं उत्तेजित होऊन आम्ही ब्राह्मणांची घरं जाळली. हे महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण आहे. आता हे वातावरण बदलण्याचा प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे. या विषयात काँग्रेस संस्कृतीने किती प्रयत्न केले आणि संघानं किती प्रयत्न केले, संघ संस्कृतीने, असं जर मी म्हटलं तर कोणाला राग येऊ नये की संघ ही आत्ता नाही म्हटलं तरी सगळ्यात मोठी अखिल भारतात पसरलेली एकमेव संघटना आहे की जी जातपात मानत नाही, शाखेवर कोणाला जात विचारली जात नाही. जाती निर्मूलन हे जिचं ध्येय आहे आणि ते ती आचरणात आणून दाखवते, अशी दुसरी कोणती संघटना आहे ते त्यांनी सांगावं. आता महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कोण, तो चेहरा कोण होणार याविषयी मगाशी आपण <clears throat> बोललो. काँग्रेसमध्ये सुप्रिया सुळे यांना पुढे आणण्याचं शरद पवारांचं आहे. उद्धव ठाकरे किती म्हणत असले की मला मुख्यमंत्री व्हायचं आहे, शक्यता फार कमी आहे आणि काँग्रेसमध्ये देखील मुख्यमंत्रीपदासाठी स्पर्धा आहे. मग भाजपमध्ये काय? माझ्या दृष्टीनं मला विचाराल तर देवेंद्र फडणवीस हे आत्ता भाजप आणि शिवसेना आणि या सगळ्या त्रिकुटामध्ये सर्वोत्कृष्ट, सर्व दृष्टीने संघटनेच्या प्रशासकीय अनुभवाचा, एकंदर प्रशासकीय ज्ञानाचा आणि महाराष्ट्राच्या ज्या समस्या आहेत त्यांची माहिती आणि त्या सोडवण्याच्या दृष्टीनं काय उपाययोजना करायला पाहिजे याविषयीचा अनुभव, माहिती, ज्ञान यात देवेंद्र फडणवीस सर्वोत्कृष्ट आहेत. पण देवेंद्र फडणवीस काय वाटेल ते झालं तरी मुख्यमंत्री होता कामा नयेत याविषयी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांचं एकमत आहे. <clears throat> त्या दृष्टीनं सर्व ठिकाणी ते मोर्चे बांधणी करणार आहेत आणि म्हणून केंद्र सरकार, म्हणजे केंद्र सरकारला म्हणण्यापेक्षा केंद्रीय भाजपच्या नेतृत्वाला सुद्धा त्याचा विचार करावा लागेल. एकनाथ शिंदे हे गेली दोन अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचं उत्तरदायित्व जे सांभाळत आहेत, सुदैवानं त्यात ते कुठेही कमी पडलेले नाहीत.
त्यांनी जी जी आव्हानं आली, जी जी कामं करावी लागली ती प्रामाणिकपणे, निष्ठेनं, अभ्यासपूर्ण आणि समर्थपणे भिडून समस्येला केली. पण अजूनही ते कार्यकर्त्याच्या भूमिकेतून बाहेर पडून नेतृत्वाच्या भूमिकेत त्यांनी प्रवेश करायला पाहिजे. ते धावपट्टीवर स्थिर झालेले आहेत, पण धावपट्टीवर ज्या आत्मविश्वासानं वेगवेगळ्या चेंडूंना <clears throat> फटके मारायचे असतात तर ते तंत्र त्यांना वेळ लागेल थोडा, पण ते कमी पडतील असं मला वाटत नाही. पण आणखीन मला दोन शक्यता जाणवतात त्या अशा की भाजपच्या वतीनं या प्रश्न सर्व प्रश्नावर म्हणजे शिवसेनेचा मुख्यमंत्री करायचा की भाजपचा करायचा. तुम्ही आता म्हणाल की अहो ते अजित पवार आहेत, त्यांचं काय, त्यांचं पण नाव घ्या. अजित पवारांचं नाव घ्यायला काहीच प्रत्यवाय नाही, पण <clears throat> Ajit Pawar यांचा अजूनही धरसोडपणा जात नाही आहे. ते किती शरद पवारांकडे झुकलेले आहेत आणि किती इकडे नरेंद्र मोदींकडे झुकलेले आहेत हे त्यांनी एकदा निश्चित करायचं, ठरवायचं आहे. त्यामुळे तोपर्यंत सर्वसामान्य बी जे पीच्या कार्यकर्त्याला जसं एकनाथ शिंद्यांविषयी आपुलकी प्रेम वाटतं तसं एक अजित पवारांविषयी वाटायला वेळ लागेल, तर ते त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. भाजपकडून आणखीन जी नावं येण्याची शक्यता आहे त्यात मला दोन नावं साधारणपणे डोळ्यासमोर येतात, ते म्हणजे विनोद तावडे यांच्या नावाची चर्चा होण्याची शक्यता आहे की हा मुख्यमंत्री म्हणून दिला तर त्याचं स्वागत कसं होईल. पंकजा मुंडे हे सुद्धा नाव पूर्णपणे दुर्लक्षित करता येईल असं नाही, पण विनोद तावडे हे जर मुख्यमंत्री होणार असतील तर त्याला पंकजा मुंडे यांचं सुद्धा काही आक्षेप असेल असं मला वाटत नाही. तर ही साधारणपणे प्राथमिक स्तरावर माझं तर्क, माझा अनुभव वापरून मला जे वाटलं ते सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. पण माझा मुख्य भर मुख्यमंत्री कोण होणार हा नाही, याविषयी माझं भाष्य करणं किंवा मतं व्यक्त करणं नाही. माझा मुख्य भर महाराष्ट्राचं पुढच्या दोन तीन महिन्याचं सामाजिक आणि राजकीय वातावरण अत्यंत घाणेरडं असणार आहे, अत्यंत विषाक्त असणार आहे. त्याला नको तो ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद पेटवला जाणार आहे. आत्ता तुम्ही जर बघाल सर्वसामान्यपणे ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद तसा शिल्लक नाही आहे, पण तो तसा शिल्लक राहील शेवटपर्यंत याचे प्रयत्न मात्र आता जोरदारपणे सुरू झालेले आहेत. आणि हे विचारवंतांना, पत्रकारांना आव्हान आहे. ते कशाला महत्त्व देतात?
हे एक आव्हान ते कसं पेलतात हा एक बघण्याचा, अभ्यास करण्याचा विषय होणार आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.